काय आहे हे झाब्बर गोंडाजी? नाही, काय आहे म्हटलं, किती दिवस झाले? हा, किती दिवस असं झुलवत झुलवत आहात तुम्ही मला? आज आज विचारतो, उद्या विचारतो, परवा तुला माझ्या घरी घेऊन जातो. काय आहे हे? मी किती वेळची वाट पाहते, तुम्हाला काही त्याचा अंदाज आहे की नाही आहे हो? आ, मी माझ्या घरच्यांना किती वेळा नाकारून चुकली आहे दुसऱ्या वेळेस पाहुणे बोलवायसाठी. आता तर ते भूताचंच मागं लागून गेलं. त्या दिवशी हुरडा पार्टी करायला गेलो आणि भूत मागून गेले, भूत मागे लागून गेले. सोडा ते, त्या गोष्टी सोडून द्या. पण दिवसाच्या गोष्टी कधी करता तुम्ही लग्न? कधी मागता माझा हात? आ, असे ढिलेपणा कराल तर मग कसं होणार आहे?
ए तिची बिन आपत आता विचारतो ना बाबा, काय तू एवढी घाई करून राहिली आता? आईले जरासं थंड होऊ दे ना, थंड होऊ दे आईले जरासं.
काय गोष्ट करता हो झाब्बर गोंडाजी तुम्ही? आ, बर्फाले विघळाले तरी एक दिवस बनना नाही लागत आणि तुमच्या आईला 3-4 दिवस लागते नुसतं ते फुगास फुगा फुटासाठी. इतकी काय तुमच्या राग करते तुमचा? एकुलता एक आहे ना तुम्ही? सॉरी, दोन आहेत, दोन आहेत वाटते. छोटा आहे ना एक? हो, बरोबर आहे ना. मग काय होते, लेकराच्या पुढे काही असते का? प्रेम करणं गुन्हा असते का? कोणासोबत हो? मी का वाईट आहे का? काही वाईट आहे का मी? आ, एक मुलगी म्हणून वाईट आहे का मी? हो ना बाई, एवढ्या दिवसाची वाट पाहून राहिली. आज माया घरी येऊन, उद्या माया घरी येऊन, माया हात मागन. कायचं बापा, तिसरा उचलून न्यान तवा माया मांग धावत धावत येन. नाही, मी हिच्यासोबत चालू होतो, हिचं माय लफडं होतं. म्हणजे मग कसं वयन ते जुनेदारवाला हाय, त्यालाही वाटन गड्या हे पोट्टी चांगली नाही, लोफर होती हे पोट्टी. म्हणजे तिथंही माया विध्वंस, इथंही माया विध्वंस. वा रे वा, सांगून राहिली मी तुमच्यापर्यंत माया लग्नाची तारीख, दुसऱ्या लग्नाची तारीख ठरेपर्यंत वेळ आहे. आणि दुसरा जर पाहुणा पाहून गेला आणि त्यानं का लग्न काढलं तर तिथून तुमचा विषय बंद. सांगून राहिली मी. मायाकडून तर मी होच आहे. माझ्या घरी मी विचारतो, तुम्ही म्हणा उद्या विचार, उद्या विचारतो, मग सगळ्यात पहिले तुमच्या घरी विचारा. तुमच्या घरी विचारल्यावर त्याच दिवशी मी माझ्या घरी विचारतो. तुम्हाला मी एवढ्या दिवसाची म्हणून राहिली, मला तुम्ही कॉल करजा, मी तुम्हाला कॉल करतो. माझ्या घरचे सप्पा सप्पा काय म्हणते, तुमच्या घरचे सप्पा सप्पा काय म्हणते हे माहीतच पडते. आपण रोज वाटच पाहू. एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, हमने सोचा न था एक दिन जिंदगी इतनी होगी हसी, फूल ही फूल राहों में बिखरे होंगे नसी, हमने सोचा.
चिल यार, चिल चिल चिल. हो, एक दिन मी तुला भेटतोच, राहामध्ये फुलं बिछवतोच, पण मात्र तिच्यासाठी सबर का फल मीठा होता है यार, सबर का फल मीठा होता है.
प्रत्येक गोष्टीतलं सबराचं फळ मिठं नसते, सांगत आहे मी तुम्हाला. आ, मी काय म्हणते ऐकून घ्या जरा. तुमच्या घरी जा तुम्ही, तुमच्या आईसोबत बोला, तुमच्या बाबासोबत बोला. मी काय म्हणताय, तुमच्या आई बाबाला जर मी पटत असेल, कारण की माझं पहिले लग्न झालेलं आहे ना, मी सिंगल नाही आहे, मी डबल आहे. माझं लग्न होऊन मी मायबापाच्या घरी बसले आहे. आणि जर लग्न झालेल्या पोरगी जर तुम्हाला आवडत असेल तर त्यात तुमचा गुन्हा नाही आहे. प्रेम करणं हा क्वचितच गुन्हा नाही आहे, काहीच गुन्हा नाही आहे. पण मी काय म्हणते ऐका जरा.
मी काय म्हणते, तुमच्या घरच्यांचं मत काय आहे? तुमचे घरचे हो म्हणते, नाही म्हणते आणि तुमच्यावर काय ऑब्जेक्शन उचलते, काय काय त्यांचे इंटेन्शन्स असणार ते तुम्ही लवकर सांगा तर खरी मला. नाहीतर वेळेवर विचारा, मला इकडलंही नाही मिळणार, तिकडलंही नाही मिळणार आणि सगळ्या गावात माझी बोंब तुमचीही बोंब, हे चांगलं नाही आहे ना. म्हणून म्हणताय मी का बा पद्धतशीरपणे विचारा, पद्धतशीरपणे काय आहे तो निर्णय घ्या.
कलावती यार छोड़ना यार वो बातें, अभी बताऊंगा ना तेरे को. रह तो कुछ दिन तो रहे, कुछ दिन बस, अभी बस 2-3 दिन, 2-3 दिन. अभी क्या ये फरवरी महीना जाने दे, फरवरी मार्च में पहले दिन पूछ लूंगा मैं, चलेगा क्या तेरे को?
मार्च मध्ये नाही सांगत आहे मी, ह्या महिन्याचं पान पलटाच्या आधी तुम्हाला तुमचं पान पलटायचं आहे हे लक्षात ठेवा. मी सांगत आहे, माझी फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग. आणि याच्यानंतर मी अशी भेटायला येणार नाही आणि भेटायला तेव्हाच येईल जेव्हा आपल्या लग्नाचं फिक्स होईल. कारण की असं बार बार भेटायला येणं मला काही चांगलं वाटत नाही. मी माझी मी सुधारली आता. माझ्या घरच्यांना असं खोटं बोलून बाहेर येऊन तुम्हाला भेटणं मला ते मुळीच आवडत नाही. जे काही आहे ते खरं आहे, खरं मला सांगायचं आहे आणि खरं सांगायसाठी उजागरीने यायचं मला इथे आहे. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, लवकरात लवकर काय आहे ते डिसिजन घ्या आणि लवकरात लवकर असा ठप्पा मारा.
कलावती यार विचारतो ना बा, विचारतो आता ह्या हप्त्यात विचारून घेतो मी, झालं? ह्या हप्त्यात विचारून घेतो मस्तपैकी. आणि मस्तपैकी कोर्ट मॅरेज करायचं का लग्न करायचं?
हे बघा, लग्न एकदाच होते, माझं तर झालंय चांगल्या पद्धतीने माझं लग्न पहिले झालंय, पण पहिल्या सगळ्या गोष्टी विसरून मी नव्याने सुरुवात केली आहे, तर माझं काहीच झालेलं नाहीये. मी तुम्हाला सांगत आहे, मला लग्न मस्त करायचं आहे, मोठ्या हॉलमध्ये, सेलिब्रेशन हॉलमध्ये मला माझं लग्न करायचं आहे, चांगलं साक्षगंध करायचं आहे, चांगलं रिसेप्शन करायचं आहे. आणि तुमचं पहिलं लग्न आहे, तुम्हाला पण चांगलं लग्न करायचं, पूर्ण गावात डीजे घुमवायचं आहे नवरदेवाचा आणि बग्गी ठेवायची आणि बग्गीमध्ये मला बसून की माझी बायको कलावती आहे असं पूर्ण गावाला जळवायचं आहे. मी तुम्हाला सांगत आहे, फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग, लवकरात लवकर विचारा आणि माझे स्वप्न पूर्ण करा बस.
तुला असं वाटून नाही राहिलं का तू राजासारखी राजेशाही थाटात मस्त हुकूम फेकून राहिली म्हणून?
हे बघा, राजासारखी तर नाही पण राणीसारखी मात्र जरूर हुकूम फेकून राहिली. राणी राजासमोर हुकूम नाही फेकणार आहे तर प्रजेसमोर हुकूम फेकणार आहे का? वा, तुम्ही मला राणी नाही समजत का? सांगून द्या असं मला.
नाही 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 नाही, तुझी गोष्ट बरोबर आहे कलावती, तुझी गोष्ट बरोबर आहे बा. या नदीचं पाणी आटलं म्हणून बरं झालं, नदीचं जर पाणी आटलं नसतं तर आपण कुठं भेटलो असतो सांग.
भेटलीच नसती, भेटलीच नसती. कॉल केला असतं, कॉलवर निपटवलं असतं. पण कॉलवर कसं असं भक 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 बोलणं चांगलं नाहीये. आता कोणाचाही फोन आला, आई कोण होय व माय भाऊ, कोण होय व माई वहिनी, कोण आहे ताई, असं वगैरे वगैरे 10 तोंड विचारणारे राहते, ते चांगलं नाही वाटत. तर त्यामुळे आणि तसं काही प्रॉब्लेम आला असं सिच्युएशन नुसार बरोबर माणूस आपलं काय आहे ते व्यवस्थित करते. तर ठीक आहे, मी आता माझ्या घरी चालली, माझ्या घरची माझी वाट पाहत असेल. तुम्ही तुमचा काय निर्णय लवकरात लवकर घ्या, मला कळवा, तुमच्या घरच्यांना कळवा, माझ्या घरच्यांना मला कळवू द्या आणि लवकरात लवकर मला लग्न होऊन माझा संसार करू द्या बस.
ओके ओके मेरी जान, ठीक है ठीक है, करता मैं, पूछता सबको और बताता तेरे को, कोई टेंशन मत ले. अभी मैं 2 दिन में पूछता और तेरे को बताता. हाँ.
हे पहा, 2 दिवस 2 दिवस 2 दिवस असे लय पन्ने पडतले, पलटले 2 दिवसाचे, असे लय पन्ने पलटून गेले, हवेनं म्हणा का हवेच्या झोकेनं म्हणा. पण हे जे दोन पन्ने तुम्ही सांगितले आहे ते व्यवस्थितपणे असले पाहिजे, हे लक्षात ठेवा. कारण की ते 2 दिवस महत्वाचे आहे. त्याच्यानंतर मी ह्या महिन्याच्या आठवड्याच्या लास्ट पर्यंत माझ्या आईला रोखू शकणार नाही पाहुणे आणेपर्यंत. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, लवकरात लवकर काय आहे तो निर्णय घ्या वगैरे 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 XYZ. मी चालली घरी.
बरं बरं, ये ये मग तू, ठीक आहे. एक मिनिट, थोडीशी हस ना, हस ना, स्माईल स्माईल कलावती. आई, तू मला सांग, कलावतीला कितीक दिवस ठेवणार आहे? नाही, कितीक दिवस ठेवणार आहे म्हटलं. पहिले पाहुणे बोलावले तुनं, त्या पाहुणे तुनं खोट काढली. काय खोट काढली तुनं? हा, त्याची जन्मरास जुळत नाही, त्याचं जन्मनाव हे आहे. अरे बा, मला सांगा, तो घरचा सुखी आहे ना? काय नाही जुळायचा प्रश्न राहिला. खाली नाही भेटन संसारात काही वाटा येन, पैसे आहे, सगळ्या गोष्टी सॉल्व्ह आहे. काय आहे तू?
तुले नाही समज रे बबड्या, तुले नाही समजत. आ सगळ्या काही गोष्टी पैशावर अवलंबून नसते म्हटलं. सगळ्या काही गोष्टी पैशावर अरे किती काही पैसा लाव, माणूस मेला तर कोण्या कामाचा? तू सांग मले. आता त्या बापाच्या वेळेस किती पैसा लावला तू नसतं वय, किती पैसा लावला, शेवटी नशिबाच्या वरती काही झालं काय? म्हणून हे लग्नाच्या वेळेचं जे नशीब आहे ते ब्राह्मणाजवळ पाहून आणि चांगल्या पोराला देणं हे आपल्या हातात आहे. पहिल्या वेळेस गलती केली अशी, ह्या वेळेस गलती करते काय? सारे सारे तेच काम करते, नवरा करून द्यायचा. ते म्हणून माई माई 3 वेळा मला नवराच करून देते म्हणून. तू म्हणते ते गोष्ट बरोबर आहे ना. एखाद्या पुरीले समजा बिना ब्राह्मणाचा पाहून दिला तर पळणारे लोक आहे, किती सारे लोक लव्ह मॅरेज करते, तू ही गोष्ट बरोबर आहे. हा पण पाय, जीवनात काही ना काही कमी राहते, सांगून राहिले मी, असं काहीच नसते. पण एक मनाची मनकथा ब्राह्मणाला विचारून आपलं मन सपाट ठेवणं, आपल्या मनात काही कपट न ठेवणं, आपल्या मनात काही धास्ती नसणं, हे विचारून जर समजा आपण लग्न केलं तर फारच चांगलं ना. काय फरक पडते ब्राह्मणाला विचारलं काय फरक, 100 रुपये तर जाते. अन ती पोरगी होय, आजकाल पोरी भेटून नाही राहिल्या, कुवारे पोरं दुसरपणाची पोरगी करून राहिले, काही फरक नाही रे बाबू. आता दुसरं लग्न आहे म्हणून त्याचं काय ते झालं काय, गेलं काय तिचं सर्व? म्हणजे ते बाईत मजरा नाही आहे काय? आ आहेच ना, एक बाई म्हणून जगतेस ना. हे काय ते जुन्या जुन्या पद्धती सगळ्या मोडल्या आता. आता मुली भेटत नाहीये आणि कलावतीला चांगला मुलगा भेटणार आहे बस. मी म्हणतो गरीब असल्यास चालन, पण तिला घेऊन चालणारा पाहिजे.
बाबा तुम्ही कसं करता तर तू म्हणून राहिली बा. आता माया वेळेस तर पाहिलं नव्हतं, आता हिनं पाहिलं होतं म्हणते बा प्रियानं माया वेळेस. असो म्हणा, ठीक आहे, पण बरं ब्राह्मणची ब्राह्मण सोडून दे, मग दुसरा रासवाला किंवा मग दुसरा तुला बोलावला नाही ना अजून, केव्हा बोलावतो? निरपो आहे नाही काय सांग मला. माझ्या मित्राला म्हणतो मी निरपो आण म्हणतो, मी आणू काय निरपो? संपले का त्याजवळचे निरपो?
बापा तुला निरप आणायला कोण नाही म्हटलं रे. 56 से 17 निरप येऊन पडले माझ्या पोरीसाठी, 1756. पण जो चांगला आहे तोच घरापर्यंत बोलावणं महत्वाचं आहे ना. बोलावला कोणता आहे, पाजले त्याचा पाजला त्याला चाय आहे, पाजले खाऊ घातले त्याला पोहे, काही कामाचं नाही आहे ना. आपला जो कामाचा आहे त्याला बोलावलं, तेच टिक्के लावले, तेच साक्षगणाची तारीख घेतली, तेच लग्नाची तारीख काढली, लग्न केलं पोटी तिच्या घरी संसारात खुश होऊन जाईल.
म्हणून नाही काय थोडं आरामशीर पद्धतीनं घ्या लागते, घाई करायला नाही लागत ना. पहिल्या वेळेस झाली चुकी, आता आपल्या काय डोक्यावर बसली की ते कामं करते, स्वयंपाक करते, राहते, खाते पिते बिचारी. एवढ्या दिवस ती एकटीच राहिली, सुधारली आता. तिचा जो वास्तविक गुण आहे, जे पटत नाही तिला त्याच्यावर बोलायचा, त्याच्यात तर आपण काही करू नाही शकत रे बा. थोडं थोडं ते चुकते, थोडं थोडं तिथे चुकते, आपण कोणाला साजरं म्हणत नाही. पण कसं आहे, बहीण भाऊ आहे रिश्ता तुमचा चालूनच घ्या लागते.
बरं पाय आई, मला लवकर सांग, मी चाललो आता ऑफिसले, ऑफिसले चाललो मी. लवकरात लवकर सांग काय आहे तो निर्णय घे आणि मला सांग. येतो मी तोपर्यंत ऑफिसवरून. आणि रात्री मला कळव कुठून येते काय नाही येत. शांता काकुले की विचारायला जाणं तू, शांता काकुले विचार, गंगा काकुले विचार, हा अशा वयस्कर वयस्कर बायले विचार ना जरासं. असं तुमच्या इकडे बा म्हणा एखादं पोरगं चांगलं तर आणा म्हणा निरपा आमच्या घरापर्यंत, नाही काय?
हो हो जाय बाबा, वयस्कर वयस्कर बायला विचारतो मी. <laughs> काय माय माय पोरग बाई, माय पोराले का बाई याच्यातलं जमतच नाही हो माय प्रिया. हो हे रिश्ता पाहिणं जोडणं, पोरं पाले जाणं याले जमतच नाही. पोरीचा पाले याचा बाप होता म्हणून ते तू तरी भेटली माय, मी कुठे कुठे धावली असती रामजाने. बरं आई, मी काय म्हणते, तुम्ही त्या दिवशी ताईला सकाळी सकाळी घरी आणलं, ते कुठून घरी आणलं ते गोष्ट तुम्ही सांगितली नाही, आणि मी ती गोष्ट हिच्या बाबाला सांगितली, सॉरी यांना सांगितली नाही मी ती गोष्ट. हो हे म्हणून म्हटलं की कुठे गेलती काय गेलती, फालतूच असा म्हणजे असा काही ना काही इश्यू निर्माण करेल म्हटलं, म्हणून यांना मी सांगितलं नाही. तर कुठून आणलं तुम्ही ताईंना, कुठे गेल्या होत्या ताई? अरे देवा रामा, घ्या रे घ्या बापा. अव ह्या कानी बिचारे शांताबाई, गंगा, पार्वती, रश्मी, कोमल, पिंकी आणि हे आपल्या इच्छी कलावती एवढ्या जणी गेल्या हुरडा पार्टी करायला. हुरडा पार्टी करायला 3 वाजता गेल्या, ते रातने वयन काय 5-6 वाजले येले. जो येईन जो येईले हवेनं फिरवलं, भूतानं फिरवलं, असं फिरवलं, धव धव त्याच जागी आणून आपटे म्हणते, धव धव त्याच जागी आणून आपटे म्हणते. तर काय करतो माय, ह्या बाई तिथंच अशा बेशुद्ध पडल्या होत्या ना सकाळी सकाळी. मी बाई उठली, मग उठली आणि गेली बापा. आणि मग शांताराम भाऊ म्हणते, हे म्हणते आलेच नाही म्हणते कालपासून घरी म्हणते. म्या म्हटलं बाई कुठे गेले असेल म्हटलं बापा. तर मग काही नाही, वावराच्या धुऱ्यानं आम्ही पाहत पाहत गेलो बाई, तर तिथं पडले होते, तिथून उचलून आणलं मी. अय्या हो का, अगं बाई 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 भूत असते आहे ना आई, काही सांगते ती काय माय नाव राशी सर्वेच्या रासा चांगल्या होती यायच्या म्हणून सांग, एखादी भेटली नसती. तेच तर म्हटलं बाई, सासूबाईंनी मला सांगितलं नाही म्हटलं ताई गेलता कुठे म्हटलं. माझं का नाही म्हणजे माझ्या मनातच काही काही विचार यायचे, म्हणजे आधी ताई म्हणजे थोडा उपट होत्या ना, तर त्याच्यामुळे मी असं काहीतरी वेगळा विचार केला होता. पण मी स्वतःला अंडरस्टँड केलं. मी म्हटलं जाऊ दे बाई, सासूबाई सांगन तेव्हा मी काय आहे ते बरोबर जाणून घेईन म्हटलं. आता काही फालतू विचार करणं चांगलं नाही आहे म्हटलं, म्हणून मी आता हे गेले तर तुम्हाला विचारलं. बरं बरं ठीक आहे, चल ना त्या दिवसच्या गोष्टी सांगतो ना तुले. चलते का शांताबाईच्या घरी रात्री जाऊ आपण बसाले, ते रातच्या बाहेर बसते, भूताकुताचं भेव लागते का नाही, तर रातच्या बाहेर बसते त्या. नको नको बापा तुम्ही जा, मला खूप भीती वाटते, मला खूप भीती वाटते बाबा, मला ऐकूनच भीती वाटते. ते भूताचं एखाद्या वेळेस गोष्ट ऐकली आणि मला सकाळी सकाळी उठा लागते रात्रीची, मी नाही येत बापा, तुम्ही जा आई, मला वगैरे ना काही गोष्टी पण नका सांगू, मी येत पण नाही, मला खूप भीती वाटते. बरं बरं ठीक आहे मग. हो आई हो. कलावती कुठे गेली? हा कलावती कुठे गेली म्हटलं? काही नाही ताई म्हणे मला थोडं काम आहे म्हणे, ते मोबाईलला ग्लास टाकायचा आहे म्हणे, तर मार्केटमध्ये चालली म्हणे, तर होप सो त्या मार्केटमध्ये गेल्या असेल. ची हे सवय मोठी बेकार आहे बाबा, उठली का पळाली, उठली का पळाली, विचारतही नाही आपल्याला. बरं ठीक आहे भैया, करतो स्वयंपाक तुम्ही तोपर्यंत. हो हो आई ठीक आहे, चल मग येतो मी, जराशी बाहेर बसतो मी आणि येतो बहीण. तुले जर काही मदत लागली तर मला आवाज देजो माय, आवाज देजो. हा हो पाय बरं बाई, मी माझ्या नंदीबद्दल किती वाईट विचार केला होता. मी म्हटलं बाई रात्रभर कुठं ना कुठं गेल्याच म्हटलं, फिरायला म्हण किंवा मग ह्या पळायलाच म्हटलं, तर माझ्या मनात नाही का असे वेगळे वेगळे विचार आहे तयार निर्माण झाले होते ना. पण होप सो त्या चांगल्या मिळाल्या, पळायला गेल्या नाही. यांचं लवकर लग्न करून द्यावं लागेल आता. हा नाही तर काही सांगता नाही येत, आमच्या परिवाराला धब्बा लावून दे नाही या, लवकरात लवकर यांचं लग्न उरकवून टाका लागते. बघते मी माझ्या आई बाबालाही सांगते निरपा आणायला. बरं चल जाऊ दे, फालतू गोष्टीत लक्ष नाही द्यायचं, I mean चांगले विचार करायचे. चल मी आता स्वयंपाक वगैरे करते. गंगे आपण मोठं फसलो होतो माय. आ याच्या पहिले आपण किती किती उशिरा बिचारे वावरात राहिलो हाय, काम केलं हाय माणसाबरोबर. कधी कधी ते माई एकटीच येऊ मी वावरातून, हा कोणी राही नाही सोबत, तेव्हा भूत कुतनी लागले माय. ना आता कुठचे भूत आले हो बापा, का कोणा लावून दिले हो माय? शांताबाई काही सांगता येत माय, आजकालचे लोक नाही आहे ना माय चांगले, कोणाले कोणाचं चांगलं पाहिलं नाही होत, कोणालेच कोणाचं चांगलं पाहिलं नाही होत बापा, काही सांगता येत नाही माय, कोणी लावून दिले असन का कोणी काही केलं असन नाही काय. आता मी काय म्हणतो, माझ्याजवळ एक विचार ना विचारायला जा चालतं काही, जादू टोण्यावाला एक माणूस आहे माझ्याजवळ, ते ते बाबा बरोबर सांगते, कोणी लावून दिलं असन काही बाहेरचं असन सांगते बरोबर. चालतं का विचाराले? चाल बरं चाल बरं, एवढ्या दिवसाची भूतनी दिसले माय, आता तर माझ्या घरात माई फाटते हो, माझ्या घरात माई फाटते, असं घरात नाही जाऊशा वाटत मला. माझ्या घरात जिकून तिकून अंधारच आहे का नाही, रातची लाईन नाही राहतो माझ्या घरी, लाईन राहिले बापा. आणि पोट्टीला मीच आहे तो, हिचा बाप काही दारू पिऊन येते, मार तुल राहते, आला का पसरला, त्याला काय घेणं देणं आहे, कुठेही पसरून जाते तो. आणि तो म्हणजे घरात असून नसल्यातच मजरा आहे. हो ना बाई, लयच त्या दिवशी माय इलेन मले तर बिचारे, म्हणजे ते कसं आहे ना, आपण भुलत नाही, पण तो असं चकवास लागला ना आपल्याला, आपलं मन म्हणजे असं एकदम भिवून जातो का नाही आपण, तर काही सुचतच नाही कोणता रस्ता होय काय होय. त्या दिवशी माय मी रश्मीले, मी भेणारी नाही होय ना, रश्मीले म्हटलं मी काही कोणता भूतनेत ना फुतनेत म्हटलं, आपले देवाची जमीन आहे म्हटलं, जरूर चिचीचं झाड असं भूत येणं जरुरी आहे का, कुठून आला आणि काय आला बाई. मी बाई मा माणसासोबत लय लय वेळ राहिली आहे ना वावरात, रात्रीचं पाणी वलवाले का गेलो आम्ही, हा काय काय का तुरी ठेवल्या त्या एक दिवस वावरात, झोपाले काय गेलो, काहीच नाही झालं ना माय. आणि आता बाई लगेच लगे भूत असा कसा मागा लागला हो संध्याकाळी बापा. हो बापा, त्या दिवशी माय शांती ना मी अहो ते झाडावर टांगलं, पहिले दिसलं नाही बिचारे, अचानक मग टांगलं, मग बिचारे अचानक आमच्या मांग धावलो, हे न मी धावली तर आम्ही पळूनही गेलो बापा. काय सांगू माय त्या दिवसची गोष्ट बापा, आम्ही तर बस. आणि तू ते म्हणते माई कोमल, माय कोमलच्या छातीवर लात मारली आणि तिला खाली पाडलं म्हणते. हा त्याच्या पिंकीला विचारजो रश्मी आणि कलावतीला माहित आहे, माईच्या कोमलले पाडलं तेव्हापासून माईची कोमल अशी भेदारली आहे, एवढी भेते अहो ती रात्रीची बाथरूम लागली ना तर मला उठ उठ न्यायला लागते तिले. काय म्हणतो गंगा, चल जो बरं विचाराले कोणते बाबा आहे तुझ्या जवळ, कोणी लावला असन, कोणी करतुकीचं असन तर माहीतच पडन. आणि कोणी जर आपल्यासोबत मजाक केला असन तर तिथं काहीच नाही निघन. आणि जर समजा कोणी लावलं असन त्याचं नाव निघन, जर कोणी आपल्यासोबत मजाक केला असन त्याचं नाव नाही निघन. आणि आपल्यासोबत मजाक कोण करू शकते हे लक्षात घेऊन मग आपल्याला समोरचा काय आहे तो विचार करायला भेटते. हा ती गोष्ट बरोबर आहे शांती. आणि हे गोष्ट काही जास्त पसरूच नको देऊ, हे गोष्ट जास्त पसरूच नको देऊ, आपण जास्त लोकांना सांगू नाही ही गोष्ट. आपण पहिले काय करू, पहिले आपण बाहेरचं पाहू आहे की नाही आहे, आणि त्याच्या बादमध्ये आपण आपला जो काही प्लॅन आहे तो करू आणि त्याच्या मुताबिक त्या भूताले पकडू आणि चांगला काढू. In case of which जर तो भूत असन तर आपण त्यात काही करू शकणार नाही. आपण आपल्या घराला बांधून घ्यायचं, घरात देवाची पूजा करायची, सगळं काही दूर होऊन जाते, भ्याचं कारण राहत नाही. गळ्यात हातापायात देवाचे धागे बांधून घेतले तर काही होत नाही. आणि राहिली गोष्ट जर कोणी मजाक केली असन त्याला उभ्यानं काढायचं, पुऱ्या गावात त्याची वरात काढायची आणि उभ्यानं काढायचं, आणि भूत काय आहे हे त्याला दाखवून द्यायचं. चला आता मग मिशन भूताले पकडायचं. मी लय विचार केला, रात्रभर मी विचार केला का बा भूत हा रात्रीच काऊन येते, दुपारचा काऊन नाही येत, आणि एवढ्याला वेळ आम्ही वावरात राहिलो, पहिले भूत नाही मागा लागला, आता कुठून भूत मागा लागला. लहान लहान लेकरं आता दचकूनच गेले बापा. आपल्यासोबत माणूस नव्हता, आपल्यात हिंमत नव्हती, पण आपण आता गावात आहे, आपल्यात हिंमत नाही आहे काय, हिमतीनं राहू आता आपण, माहीतच पडते. तरी बिचारी रात्रीचं काही फाटते, म्हणून गंगा कावा जा लागते त्याच्या इथं. बिचारे त्याच्या घरी शनिवारी जा लागते हो, शनिवारी. हा आज तर रविवार आहे, कालच गेला असतं तर बरं झालं असतं. पाहू आता मनात जर मनातला कोणता दिवस असन तर मनातल्या दिवशी चाललो जाऊ, नंतर मग शनिवारी तर असतेच असते. हा हे लक्षात ठेवून मग आपण पाहू काय होते काय नाही, तर तोपर्यंत मस्त आपल्या सावधानीने राहा. हो म्हणा, आता आतापर्यंत घरात तर काही घडलं नाही, पण याच्या बादमध्ये घडन तर माहित नाही, घडलं तर नाहीच पाहिजे म्हणा, जर घडलं तर पाहून घेऊ. नमस्कार मित्रांनो, आता तुम्हाला असं वाटेल की इतके दिवस व्हिडिओ का बरं नाही टाकला. व्हिडिओ नाही टाकण्याचं कारण म्हणजे माझी तब्येत खूप खराब झाली होती, त्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकले आणि नाही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले. तर ट्राय करते मी आजपासून कंटिन्यू टाकायचं. तर तुम्ही मला भरभरून साथ द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. आणि जमलं तर हो ठीक आहे, उद्याच्या भागामध्ये भेटू.